महाराज दोन नदी एका ठिकाणी त्यांचा संगम झाल्यानंतर हे मिळतात, तिथून आता पुन्हा एका नदीचा प्रवाह झाल्यानंतर या काष्टाची ताटातूट होती. आता मला सांगाय, कधी भेटतील का हो पुन्हा? हा, भेटतील पुन्हा? पुन्हा कधी त्यांची भेट होईल का? जशी भेट होत नाही तसे या देहाचं चिंतन पाहत असताना तुम्ही आम्ही आलात. शास्त्र सांगतं दुर्लभम त्रयमय वैतत. बरं, इथं सगळे जन्माला आलेले भक्ती करतील का सांगा बरं. पहा काय पुढचं वाक्य आहे, त्रैलमय वैतत मुमुक्षुतः. सगळ्याच्या ठिकाणी अंतःकरणामध्ये मुमुक परमार्थ करावा इच्छा निर्माण होईल का हो? माझे पूज्य सद्गुरू महाराज नेहमी दृष्टांत देत असत बरं का. पहा, 12वीला सगळेच परीक्षेला बसतात, सगळ्यालाच पास होऊन 99% घ्यायचा अधिकार सगळ्यालाच आहे का 10-5 पोराला आहे हो? कुणाला आहे? सगळ्यालाच आहे. फोटो किती जणांची येते? किती जणांची येते? सगळेच परीक्षेला बसलेले येते. प्रत्येकाची वारी चालू असते महाराज. <laughs> हा, सप्टेंबर, मार्च, मार्च, सप्टेंबर, त्यांची फोटो काय येत नाही? अधिकार सगळ्यालाच बसायचा आहे, पण त्याच्यातून एक महाराज चालो जाणे वाटायसा विरळा एखादा, एखादाच असणारा महाराज पहिलं तीराला जाऊ शकेल. एखादाच 99, 99.99% घेणारा असेल. तसं परमार्थ आलेला नंतर या देहाच्या गावा, देहाच्या गावालिया लागे प्राणेंद्रिय शरीरा अटणे करी जे वीरा ती चितवार्या. देहाच्या गावाला आलेला एखादाच पुरुष असणारा महाराज, एखादे संत महात्मे असतात, तो परमात्मा आपलासा करून घेतात. अंतःकरणात मुमुक्षुता निर्माण होणं दुर्लभ सांगितलेलं आहे. बरं, त्याच्यापेक्षा मला सांगायचा जो मुद्दा आहे, मी जो वाढवलो कारण माझा सांगायचा भाव पुढचा लक्षात घ्या. तुकोबा भगवान बोलतात, आचार्य बाबा, जीवनात ह्या गोष्टी होतील ना होतील, पण जीवनात संतांची भेट होणं दुर्लभ आहे. काय सांगतात? मुमुक्षुता काय बाबा, दुर्लभम त्रयमय वैतद देवानुग्रह मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रया. महापुरुषाची भेट होणं अत्यंत दुर्लभ असणारं सांगितलेलं आहे. व्याघ्रसिंहाचे दूध जोडे, चंद्रामृत हातापुढे, हरिप्रियेची भेटी नातुडे, दुर्लभ भाग्य घडे मनुष्य देहा. अरे वाटेल ते असता जाता रवी धरवेल, बाया हेळा सागर तरवेल, परिता साधूचे नोय भेटगा. जे अशक्य असणारी गोष्ट जीवनात शक्य प्राय करता येईल, पण जीवनात संत भेट होत नाही. पण या महाराज, या ब्राह्मणाचं काय नशीब की त्याला ज्ञानोबाराय भेटले. विठाल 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 विठाल. हो, साधना केल्याबरोबर महाराज उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, संत दर्शन ह्याला व पद्मनाभ जोडला. परमात्मा प्राप्त व्हायचं जर मुख्य साधन काय तर महाराज त्यांची कृपा झाली तर देव मिळतो महाराज. साधूच्या जवळ परमात्म्याची प्राप्ती होते, अन्य ठिकाणी देव मिळत नाही.
बघा, भांड्याच्या दुकानात जर समजा तापीची गोळी द्या म्हणलं तर भेटेल का हो पाटील? त्यानं म्हणेल बाबा गोळी घेतल्यावर ग्लास लागतो तो घेऊन जा, पण गोळी भेटत नाही म्हणत. <laughs> पण जर समजा परमार्थाची गोळी जर संसाराच्या दुकानात घ्यायची गेलं तर भेटत नाही महाराज. विचारा, ज्ञानोबाराय सांगतात, मृत्युलोकी सुखाचे कानी ऐके जेल कवनाचे श्रवणी, कैशी सुख निद्रांतरोनी इंगळीच्या, जे लोकीचा चंद्रोक्षरे लोगी, दुःख लेवून सुखाची अंगी सळीत जगाते. सांगा बाबा, कोण मृत्यूलोकात सुखी आहे का? सांगा, ऐका, मृत्युलोकी सुखाची कहाणी ऐकी जायला कवना कोणाला माहित आहे का बाबा? अरे इथं सुख, आपलं सुख कसं असतं आता ते जाऊ द्या. चला, आपल्या सुखाचा विचार पाहत असताना तुम्ही आम्ही महाराज आत्यंतिक सुखाची प्राप्ती आपल्याला होण्याचा प्रयत्नच करत नाहीत. अरे ते सुख कुठं असतं? किंबहुना सोये जीवात्मयाची लाहे, तेथे जे होय तया नाम सुख. माऊली सांगतात, ब्रह्मस्वरूपाला ब्रह्मभावाला प्राप्त होणं म्हणजे त्याला सुख म्हणतात. जीवदशा संपावं, जीव परब्रह्म स्वरूपाशी तदाकार व्हावं, त्याला सुखाची अनुभूती प्राप्त होत असते आणि त्याला सुख म्हणता येतं. चला पुढे. आणि त्या पद्धतीनं महाराज या असणाऱ्या साधकाचं चिंतन पाहत असताना ज्ञानोबारायांची कृपा प्राप्त झाली. काय झालं झालं, भेटला, सांगितलं, नमस्कार केला. त्यांच्या भेटीतून देव भेटत असतो, अन्याच्या कृपेतून देव भेटतच नाही महाराज. भला महाराज गावात किती मोठा श्रीमंत मनुष्य असेल, त्याला विचारत काही करावं साहेब, मला देवाची एवढी भेट करून द्या. त्यानं म्हणाल बाबा देवाला जायचे पैसे घेऊन जा, पण देवाचं नाव सांगू. हा, देशील तवा देशील, पुन्हा बुडवलास तर बुडवशील, पण देव अरे आम्हाला आता गंमत अशी झाली, ज्यांना भेटलं नाही तेच देव दाखवतो म्हणालेत कलियुगात. विठाल विठाल
विठ्ठल
हो. पण ज्यांना भेटला महाराज त्यांना कोणी विचारत नाही. बघा, ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे. हो, आणि त्या पद्धतीनं तुकोबाराय सांगतात बाबा, ज्ञानोबारायांनी सांगितलं संताच्या जवळ परमात्म्याची प्राप्ती होते, त्यांच्या जवळ मिळत असतो. हरिप्राप्तीसी उपाय संतांचे ते पाय, तेनी साधती साधने तुटती भवाची बंधने, संताविन प्राप्ती नाही ऐसी वेद देती ग्वाही.
धरावे
अरे त्यांच्या चरणाजवळ गेल्यानंतर भगवंताची प्राप्ती होते, त्यांच्या जवळच आपल्याला महाराज परमतत्वाची प्राप्ती होते. अन्याच्या ठिकाणी देव जीवाला भेटूच शकत नाही. आणि त्यांनी विचारलं आलास कशाला? बघा आता तिथं गेल्यानंतर काहीतरी परमार्थाचं चिंतन करावं. त्यानं सांगितलं महाराज माझं प्रारब्ध बदला हो म्हणले, आणि काही करा, माझी काहीतरी असणारं प्रारब्ध बदलून मला धनवान करा म्हणले. <laughs> ज्ञानोबारायासारखे महात्मे त्यांनी सांगितलं अरे रे रे म्हणले, चुकीच्या ठिकाणी आलास म्हणले, सध्या हे माझं प्रोडक्ट बंद झालं म्हणले. विठाल विठाल
विठ्ठल.
विठाल विठाल विठाल.
विठाला.
तुला जे काय पाहिजे, देवाच्या प्राप्ती करता आला असता कदाचित काही सांगितलं असता, पण त्याची अपेक्षा काय होती? मला धनाच्या अपेक्षेनं आलो, मला धन पाहिजे, धन मिळवायचं आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितले, बाबा आता माझ्याजवळ जे असणार आहे की नाही, आता ते बंद झालं म्हणले आमचं प्रोडक्ट, आता तू काय कर. आता बघा, ज्ञानोबाराय अगोदर आहेत की तुकाराम महाराज अगोदर आहेत? कोण आहे अगोदर? किती काळ गेला? हा, ज्ञानोबारायांचा अधिकार पाहता, वयाचा विचार करत असताना ज्ञानोबाराय नंतर नाही महाराज, 50-60 वर्षांना नाही, 200-300 वर्षाचा काळ गेल्यानंतर तुकोबारायचा अवतार झालेला आहे. तुकोबारायांचा अवतार केव्हा झाला? ज्ञानोबारायांचा असणारा महाराज 2-3 शतकाचा काळ गेल्यानंतर ज्ञानोबाराय तुकोबाराय अवतरित झाले. आता पहा, परमार्थाचा जो अनुभव असतो तो सगळ्याला समान असतो. घ्या, मी काय बोलतो, परमार्थाच्या अनुभवामध्ये तरतम भाव नसतो आणि संसाराचा अनुभव व्यक्तिसापेक्ष असतो. विठाल
विठाला विठाला.
हो, परमार्थाचा अनुभव कसा सगळ्याला समान असतो महाराज. कोणी जा, कोणीही जा महाराज. हा, जो ज्ञानोबाराला परमार्थाचा अनुभव तोच तुकोबाराला, तोच निळोबाराला परमार्थाचा अनुभव आहे. पण संसाराच्या अनुभवामध्ये तरतम भाव असतो महाराज. बघा, तुम्हाला आलेला अनुभव मला येईल का हो? मला आलेला अनुभव त्यांना येत नाही बाबा. व्यक्तिसापेक्ष असतो. एखाद्याला साखर खाल्ली आनंद वाटतो, पण ती साखर एखाद्या खाल्ली की दुःख होतं का? त्याचा परिणाम त्याला वेगळा आहे, त्याला वेगळं त्याचं भोग भोगावं लागतो. पण परमार्थाचं चिंतन पाहत असताना परमार्थ सगळ्या करताय बाबा. यारे यारे लान थोर याती भलते नारी नर, नलगे करावा विचार. प्रत्येकाला असणारं परमार्थाच्या फळामध्ये आपल्याला तरतम
सकळाची येते आहे अधिकार.